Hello friends, myself Vasanti Vijay Kheradkar from Z P School Shirgaon Kavate, Taluka Tasgaon, District Sangli. How are you friends? Very nice. I am also fine. बघा, यापूर्वीच्या तासिकेला आपण विविध चित्र पाहिली, विविध चित्रांचे शब्दगट पाहिले, होय की नाही? Talking about things part one पाहिला. त्यामध्ये बघा एलिफंटचं चित्र होतं, ॲपलचं चित्र होतं, भरपूर चित्र होती आणि त्या चित्रामधून आपण शब्दगट बनवायला शिकलो, हो की नाही? An apple, an elephant, an aeroplane, a tree, हो की नाही? त्याच पद्धतीनं आज आपण सुद्धा असेच फ्रेजेस अभ्यासणार आहोत. Today we are going to learn in our English book unit one. Topic name is Talking Things About part two. Then are you ready? Then start through P P T. Are you ready friends? Today we are going to learn unit one and topic name is Talking About Things part two. After learning this topic, we achieve these learning outcomes. Writes dictation of word, phrases, sentences for different purposes such as list, paragraphs, dialogue, et cetera. Today we learn topic Talking About Things part two. यामध्ये फर्स्ट ॲक्टिव्हिटी आहे read aloud. Read aloud means मोठ्याने वाचा. स सर्व विद्यार्थ्यांनी चित्र आणि जो काही शब्द असेल त्याचं व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे, तो शब्द अभ्यासायचा आहे सर्वांनी. Listen carefully, also look at the picture very carefully. See, what do you see in this picture? This is a mouse and this is a box. बघा, या चित्रामध्ये तुमच्या लक्षात येईल ते माऊस कुठं आहे रे? व्हेरी गुड, माऊस आहे त्या बॉक्समध्ये, त्याला शब्द आहे in. Very nice. Next picture, बघा, आता जे चित्र होतं त्या चित्रावर आधारित वाक्य आहे. सर्वांनी काळजीपूर्वक हे वाक्य वाचायचं आहे, माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे. There is a mouse dot dot the hat. There is a mouse dot dot the hat. बघा, याचं उत्तर काय येणार आहे? And next sentence is the mouse is dot dot the hat. त्याचं उत्तर आलं आहे इन. बघा, आता वाक्य वाचायचं आहे, रिकामी जागा भरलेली आहे. There is a mouse in the hat. Very nice. And next sentence is the mouse is in the hat. Very nice. सर्वांनी ही वाक्य आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करायचे आहेत. Next picture. Look at the picture and observe the picture. In this picture we see one boxer and one boy. हा मुलगा त्या बॉक्सवरती बसलेला आहे. बघा, त्यासाठी कोणता शब्दगट येणार आहे? ऑन. ऑन म्हणजे च्यावर. तो मुलगा त्या बॉक्सवरती बसलेला आहे. बघा, आता आपण त्याचं सेंटेन्स तयार करूया. There is a boy dot dot the box. And next sentence is the boy is dot dot the box. बघा, याचं उत्तर येणार आहे on. Very nice. There is a boy on the box. The boy is on the box. आपण पहिल्या पद्धतीने सुद्धा सेंटेन्स लिहू शकतो आणि जी सेकंड आहे त्या पद्धतीने सुद्धा आपण ते सेंटेन्स लिहू शकतो. There is a boy on the box. The boy is on the box. सर्वांनी ही दोन सेंटेन्सेस आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. Now see another picture. What do you see in this picture? Where is the dog? बघा, त्या या चित्रामध्ये जो डॉग आहे, तो कुत्रा आहे, तो त्या टेबलाच्या खाली बसलेला आहे. त्याला शब्द आहे अंडर. तो डॉग त्या टेबला खाली बसलेला आहे. बघा, त्याच्यासाठी शब्द आहे अंडर म्हणजे खाली. बघा, त्यावर आधारित sentence. There is a dog dot dot the table. The dog is dot dot the table. Filling the blanks. आपल्याला इथं रिकामी जागा भरायची आहे. बघा, इथं काय येणार? व्हेरी नाईस. इथं उत्तर येणार आहे अंडर.
There is a dog under the table. बघा, माझ्या पाठीमागं सर्वांनी म्हणायचं आहे. There is a dog under the table and next sentence, the dog is under the table. सर्वांनी वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. Very nice. बघा, यापुढील चित्र पहा सर्वांनी. काय आहे इथं? बॉल. Very nice. आणि काय आहे? बॉक्स. बघा, तो बॉक्स आणि बॉल जवळजवळ आहेत, होय की नाही? त्याच्यासाठी शब्द आहे नियर. नियर म्हणजे जवळ. बघा, आता पुढील चित्र पहा. आता जे आपण चित्र अभ्यासलं का नाही, त्याचं बघा सेंटेन्स तयार केलेला आहे. वाचायचं आहे सर्वांनी माझ्या पाठीमागं आणि ती जी रिकामी जागा आहे ती आपण भरायची आहे. There is a ball dot dot the box and next sentence, the ball is dot dot the box. बघा, काय आलं उत्तर? नियर. Very nice. आता आपण रिकामी जागा भरलेली आहे. आता तो शब्द वाचायचा आहे, ते वाक्य वाचायचं आहे. There is a ball near the box. The ball is near the box. सर्वांनी ही दोन्ही वाक्य आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्यायची आहेत. नेक्स्ट पिक्चर बघा, या पिक्चरमध्ये काय दिसतंय? बॉक्स. Very nice. आणि बॉक्सच्या पाठीमागं काय आहे? बॉल. बॉक्सच्या पाठीमागं काय आहे? बॉल आहे. Very nice. त्याला शब्द आहे बिहाइंड. बिहाइंड म्हणजे पाठीमागे, म्हणजे या बॉक्सच्या बिहाइंड बॉल आहे, हो की नाही? बघा, आता आपण त्याचं वाक्य तयार करूया. माझ्या पाठीमागं सर्वांनी वाक्य म्हणायचंय आणि तिथं रिकामी जाग्यामध्ये कोणता शब्द येईल तो सांगायचा आहे. Okay. There is a ball dot dot the box. Next sentence, the ball is dot dot the box. काय येणार उत्तर सांगा पाहू. Very nice. उत्तर येणार आहे बिहाइंड. आता ती रिकामी जागा भरल्यानंतर ते वाक्य वाचायचे सर्वांनी. There is a ball behind the box and next, the ball is behind the box. Very nice. बघा, आता पुढचं चित्र पाहायचं आहे सर्वांनी. बघा, या चित्रामध्ये काय दिसते? कशाचं आहे रे चित्र हे? What do you see in this picture? Very nice. This is a school. आणि त्या स्कूलच्या तिथं एक विद्यार्थी आहे बघा, स्टुडंट आहे, बॉय आहे, आहे की नाही? बघा, छान छान स्कूल आहे की नाही तुमच्या स्कूलसारखं?
या स्कूलच्या समोर तो मुलगा उभा आहे. समोर, इन फ्रंट ऑफ म्हणजे च्या पुढे, त्या स्कूलच्या समोर, त्या स्कूलच्या पुढे हा मुलगा उभा आहे, म्हणून इथं आपण फ्रेज वापरायचे इन फ्रंट ऑफ. बघा, वाक्य तयार करायचंय. There is a boy dot dot the school and next sentence is the boy is dot dot the school. बघा काय येणार इथं? In front of. काय येणार? इन फ्रंट ऑफ, कारण तो मुलगा त्या शाळेच्या समोर उभा आहे की नाही, पुढ्यात आहे, म्हणून वा शब्द येणार आहे इन फ्रंट ऑफ. आणि खालच्या सेंटेन्ससाठी सुद्धा the boy is in front of the school, तो मुलगा त्या स्कूलच्या समोर उभा आहे. बघा आता पुढचं चित्र पहा. या चित्रामध्ये काय दिसतोय? तुमच्यासारखा मुलगा आहे की नाही, आणि त्याच्या हातात काय आहे बरे? बॉल. Very nice. बघा आता यासाठी काय येणार आहे शब्द? आत्ताच आपण पाहिला in front of. Very good. या मुलाच्या पुढे, त्या मुलाच्या पुढे काय आहे? बॉल आहे. बघा आता वाक्य तयार करूया आपण. कोण सांगेल बघू, वाचा पाहू सर्वांनी. There is a ball dot dot the boy. इथं आपण रिकामी जागा भरायची आहे आणि अशा पद्धतीने सुद्धा आपण वाक्य वाचू शकतो किंवा लिहू शकतो. The ball is dot dot the boy. काय येणार? In front of. Very nice. आता हे वाक्य वाचा बघू. There is a ball in front of the boy and second, the ball is in front of the boy. Very nice. सर्वांनी आपल्या वहीमध्ये ते शब्द, ते वाक्य नोट डाऊन करायचे आहेत. ओके. आता बघा पुढचं चित्र बघा. कोण दिसतीये? मुलगी दिसतेय. त्या मुलगीच्या पुढं काय आहे रे? बॉक्स. पहिल्या चित्रामध्ये त्या मुलीच्या समोर बॉक्स समोर काय आहे? बॉक्स आहे. आणि त्या पुढच्या चित्रामध्ये मुलगीच्या पाठीमागं आहे. बघा आता मुलगीच्या समोर बॉक्स आहे, मग आपल्याला जोडी लावायची आहे. बघा बघू, या मुलगीच्या समोर बॉक्स आहे, त्याला काय म्हणतो म्हणतो आपण? In front of. Very good. म्हणजे ही जोडी इन फ्रंट ऑफची ह्याला लागली. आणि या दुसऱ्या चित्रामध्ये मुलगी त्या बॉक्सच्या पाठीमागं उभी आहे, मग आपण काय म्हणतो? बिहाइंड. Very nice. म्हणजे आता आपण ही बिहाइंडची जोडी लावलेली आहे. म्हणजे पहिल्या चित्रामध्ये तो बॉक्स त्या मुलीच्या समोर आहे म्हणून इन फ्रंट ऑफ, आणि दुसऱ्या चित्रामध्ये तो बॉक्स मुलीच्या पाठीमागं आहे म्हणून त्याला आपण म्हणतो बिहाइंड. Very nice. लक्षात आलं सगळ्यांना? आता त्यावरून आपण सेंटेन्स तयार करूया.
There is a girl dot dot the box and next is the girl is dot dot the box. पहिल्याच आलं in front of and next behind. Very nice. आता आपण जे वर्ड अभ्यासले आता ते पुन्हा तेच वर्ड आपण काय करूया, एका पाठोपाठ एक पुन्हा अभ्यासूया. Now we read all words one by one. सगळ्यांनी काळजीपूर्वक ते शब्दगट, ते चित्र अभ्यासायचं आहे आणि त्यानंतर आधारित तुम्हाला स्वाध्याय दिला जाईल. त्यामुळे सर्वांनी लक्षपूर्वक निरीक्षण करायचं आहे. हा बघा, हे काय आहे? इन. इन म्हणजे च्या आत. सगळ्यांनी आपली वहीमध्ये हा शब्द लिहून घ्यायचा आहे, तो शब्द आणि त्याचा मराठी अर्थ. इन च्या आत. आपण पाहिलं की नाही, हॅटच्या आतमध्ये कोण होतं? माऊस होतं, होय की नाही? म्हणून आपण इन हा शब्द वापरला. त्यानंतर next word is on. On means च्यावर. सर्वांनी हा शब्द आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करायचा आहे. ऑन म्हणजे च्यावर. मुलगा बॉक्सवरती बसलेला की नाही, तो हा शब्द आहे ऑन. त्यानंतर पुढचा शब्द आहे अंडर. अंडर मीन्स खाली. बघा, डॉग कुठं बसलेलं होतं? टेबलच्या खाली की नाही? अंडर मीन्स खाली. Next word is near. Near means जवळ. सर्वांनी हा शब्द आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या. Next word is in front of. च्या समोर. शाळेच्या समोर मुलगा उभा होता की नाही, तो शब्द आहे इन फ्रंट ऑफ म्हणजे च्या समोर. त्यानंतर next word is behind. Behind means पाठीमागे. बॉक्सच्या पाठीमागे मुलगी होती की नाही, तो शब्द आहे बिहाइंड मीन्स पाठीमागे. सर्वांनी हा शब्द आपल्या नोट डाऊनमध्ये, नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. Very nice. आता आपण नेक्स्ट ॲक्टिव्हिटी पाहूया. Look at the picture and frame at least three sentences for each of this word. आता आपण जे शब्द अभ्यासले की नाही, त्यावर आधारित आपल्याला प्रत्येक जो शब्द आहे त्या शब्दापासून किमान तीन वाक्य आपल्याला बनवायचे आहेत. यासाठी आपल्याला दिलेल्या चित्राचं काळजीपूर्वक निरीक्षण करावं लागेल. Okay, look at the picture carefully. आणि हे पहिल्यांदा आपल्याला त्या श-, त्या चित्रामध्ये जे शब्द आहेत, जी चित्र आहेत त्यांची आपल्याला ओळख व्हायला पाहिजे, होय की नाही? तर बघा चित्रामध्ये काय दिसतंय बघा बघू.
हा, काकू फळं विकायला लागलेत की नाही? बघा बघू त्यांच्याजवळ काय काय आहे, त्या सगळ्या वस्तूंचा आपण अभ्यास करूया. बघा, हे काय आहे? Umbrella. Very nice. What is this? This is tomatoes. Very nice. हा बघा, त्या टोमॅटो कशामध्ये आहेत रे? बास्केटमध्ये टोमॅटोज आहेत की नाही? आणि त्या काकूंच्या पुढं बास्केट आहे. आणि बघा, काकूंच्या जवळ काय आहे? पंपकिन आहे की नाही? भोपळा. काकूंच्या जवळ काय आहे? पंपकिन. बघा, तुम्हाला चित्रामध्ये किती किती वस्तू दिसतात. बघा, अजून काय आहे? मॅट. त्या काकू मॅटवरती बसलेल्या आहेत. आता त्यावर आधारित आपण वाक्य अभ्यासूया. There are tomatoes in the basket. बघा, काकूंच्या समोर जे बास्केट आहे त्या बास्केट बास्केटमध्ये काय आहेत? Tomatoes. There are tomatoes in the basket. आला का शब्द इन? पुढे बघा, बास्केट. बास्केट कुठं आहे? The basket is on the mat. मॅटवरती basket आहे, आहे की नाही? त्यानंतर पुढचं सेंटेन्स आहे, the woman is under an umbrella. त्या काकूंच्या डोक्यावर अम्ब्रेला आहे की नाही? त्या अम्ब्रेलाच्या खाली ती वुमन आहे. There is a pumpkin near the woman. तो भोपळा तो त्या स्त्रीच्या जवळ आहे, म्हणून त्याला शब्द वापर वापरला आहे नियर. आणि पुढचा शब्द आहे behind. The woman sat behind the basket. त्या बास्केटच्या पाठीमागं ती वुमन आहे. बघा बघू, सर्वांनी हे शब्द आणि ही वाक्य काळजीपूर्वक वाचायचे आहेत. वाचलं बाळांनो सर्वांनी? Very nice. आता ते आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या सर्वांनी. पाच सेंटेन्सेस आहेत आहे की नाही? Very nice. आता आपण पुढील चित्र पाहूया. सर्वांनी या चित्राचं काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे आणि त्या चित्रामध्ये काय काय आहे ते मला सांगायचं आहे. ओके, कोण सांगेल? हा, व्हेरी गुड. काय आहे? This is a sky. Sky दिसते की नाही? आकाश. त्यानंतर हे काय आहेत बघा बघू. क्लाउड्स दिसतात का नाही? हे काय आहे? Clouds. Next word, sun. This is a sun. दिसते का सगळ्यांना sun? Next word is hills. आहे का? टेकड्या भरपूर आहेत. This is one hills, is another hills. Hill या शब्दाचं हे अनेक वचनी रूप आहे. स्पर्धा परीक्षेसाठी याचा उपयोग होतो. Then this is a slide. मुलगी स्लाइडवर बसलेली आहे की नाही? मज्जा मज्जा करायला लागली ती गार्डनमध्ये त्या स्लाइडवर. कोण आहे ती? Girl. Very nice. Then this is a house.
Boy आहे का घराच्या इथं मुलगा उभारला आहे. This is a boy. Car. This is a car. Next word, cow. This is a cow. Tree. This is a tree. बघा किती छान ट्री आहे. सर्वांनी झाडं लावली पाहिजे आणि झाडाचं रक्षण केलं पाहिजे. बघा या चित्रामध्ये वेगवेगळ्या गोष्टी दिसल्या तुम्हाला, वेगवेगळी चित्र दिसली. आता त्यावर आधारित आपण सेंटेन्सेस बनवूया. बघा पहिलं सेंटेन्स आहे there is a car. बघा कार कुठं आहे? In front of the house. त्या घराच्या समोर आहे, म्हणून सेंटेन्स तयार होते there is a car in front of the house. Okay, very nice. Next sentence is the cow is under the tree. बघा काऊ कुठं आहे? काऊ त्या झाडाखाली बसलेली आहे, म्हणून वाक्य तयार झाले the cow is under the tree. Very nice. आता ही मुलगी कुठं आहे बघा, पहा पाहू. The girl, the girl is कशावरती बसली आहे ती? स्लाइडवरती, म्हणून येणार आहे ऑन the slide. त्यानंतर where is sun? Where is the sun? The sun is behind the hills. त्या हिल्सच्या पाठीमागं सन आहे, म्हणून शब्द तयार झाला आहे, वाक्य तयार झाले the sun is behind the hills. Very nice. Now we see where is the boy? The boy is in the house. बघा चित्रामध्ये तो मुलगा त्या घरामध्ये आहे, म्हणून वाक्य तयार झाले the boy is in the house. सर्वांनी ही वाक्य आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करायचे आहेत. यानंतर पुढील चित्र पाहायचंय. बघा बघू चित्रामध्ये काय काय दिसते ते. हा इथं फिश टँक दिसतं का सर्वांना? हा फिश टँक आहे. इथं स्पेक्टॅकल्स आहेत. आता आपण फिश टँकचं चित्र स्वतंत्रपणे अभ्यासूया. बघा या चित्रामध्ये काय दिसते? Clock. Very nice. This is a clock. This is a doll. दिसते का डॉल सर्वांना? फिशेस. बघा इथं भरपूर मासे आहेत, म्हणून त्यासाठी शब्द आहे फिशेस. फिश या शब्दाचं फिशेस हे अनेक वचनी रूप आहे. प्लांट. प्लांट मीन्स रोपटे. बघा बघू. स्टोन. इथं आहेत का दगड आहेत, त्याला म्हणायचं stone. And this is a cat. This is a ruler. This is a pen stand.
आणि या पेन स्टँडमध्ये काय आहे? Pen and pencil. Book आहे की नाही बुक? आणि त्या बुकवर काय आहे रे? चष्मा, बरोबर. त्याला म्हणायचं स्पेक्टॅकल. आता आपण हे जे चित्र अभ्यासलं त्या चित्रामधल्या ज्या वस्तू आहेत त्याचीही आपण माहिती करून घेतली. आता त्यावर आधारित आपण सेंटेन्स बनवूया. बघा, इथं प्लांट कुठे दिसते सांगा बघू. हा बरोबर, त्या दगडाजवळ प्लांट आहे की नाही. आता बघूया आपण वाक्य तयार करूया. The plant is near the stone. त्या स्टोन जवळ काय आहे? प्लांट आहे. बघा, त्यानंतर पुढचं वाक्य तयार करायचंय. Where is the doll? बघा, डॉल कुठे आहे? डॉल आहे त्या फिश टँकवर उभी आहे, बसलेली आहे, हो की नाही. There is a doll on the fish tank. त्या फिश टँकवर डॉल बसलेली आहे. त्यानंतर बघा, मासे कुठे आहेत? मासे फिश टँकमध्ये आहेत. Very nice. There are fishes in the fish tank. Fish टँकमध्ये fishes आहेत. And last sentence is, where is the fish tank? तो फिश टँक कॅटच्या समोर आहे, म्हणून वाक्य तयार झालं the fish tank is in front of the cat. आता सर्वांनी ही वाक्य आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्यायची आहेत. पुन्हा आपल्याला सर्व वाक्य एकत्रितपणे वाचरावी वाचावी लागणार आहेत. बघा, पुढचं चित्र बघा. आपण मगाशीच या चित्रामधील सर्व वस्तूंचा अभ्यास केलेला आहे, त्याला काय म्हणतात ते पाहिलेलं आहे. आता त्यावर आधारित आपण वाक्य बनवूया. बघा बघू, स्पेक्टॅकल चष्मा कुठं आहे? व्हेरी गुड. कशावर आहे? On the book. वाक्य तयार झालंय there is a spectacle on the book. कुठं आहे? बुकवरती आहे. त्यानंतर पुढं बघा बघू, पेन्सिल. पेन्सिल कुठं आहे? त्या बॉक्समध्ये आहे. जो पेन बॉक्स आहे की नाही त्यामध्ये आहे. There is a pencil in the box. आता क्लॉक पहा बघू कुठं आहे? क्लॉक आहे त्या बुकच्या पाठीमागं, होय की नाही? मग वाक्य तयार होणार the clock is behind the book. कुठं आहे? Behind the book. आता पहा बघू, रुलर कुठं आहे? Very nice. आता रुलर कुठं आहे? In the book. त्या बुकमध्ये रुलर आहे, म्हणून वाक्य तयार झालं आहे there is ruler in the book. Very nice. Next sentence is, Where is the book? Very nice. आता मला सांगायचं आहे पेन स्टँड कुठं आहे? Pen stand is near the book. वाक्य तयार झाले, the pen stand is near the book. सर्वांनी ही वाक्य आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत आणि त्यावर आधारित होमवर्क. पुस्तकातील जे पेज नंबर ट्वेल्व आहे, बारा पान नंबर, ते सर्वांनी त्यावरील चित्र पाहायचं आहे आणि त्या चित्रावर आधारित ज्या पद्धतीने आत्ता आपण वाक्य बनवलीत की नाही, त्या पद्धतीनं तुम्ही सुद्धा ती वाक्य जास्तीत जास्त प्रमाणात बनवायची आहेत आणि ती तुमच्या टीचरना दाखवायची आहेत. सर्वांना होमवर्क लक्षात आला ना? त्यावरचा पेज नंबर ट्वेल्ववरचा अभ्यास सर्वांनी करायचा आहे. ओके. हॅलो फ्रेंड्स, कसे वाटला कशी वाटली तासिका? तुम्ही या तासिकेला खूप छान पद्धतीने उत्तरं दिली. मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिली, होय की नाही? तुम्ही खूप छान पद्धतीने इन्व्हॉल्व झाला. तुम्हाला हा पाठ लक्षात आला ना? छान, व्हेरी गुड. चला तर मग आता आपण पुन्हा भेटू नवीन घटक आणि नवीन कल्पनेसह. बाय बाय, धन्यवाद.